तर दादा, मला पण tattoo काढायचा आहे, पण सध्या पैसे नाही माझ्याकडे.
काढू ना, काय विषय नाही. युट्यूबवरून पैसे आले ना, मोठा बॉडी अंग भरून tattoo.
हा.
याला आज कुणी घेतला पैसे?
तर शेवटपर्यंत नक्की बघा, इंटरेस्टिंग राहील. हे आमचे मित्र सर्वजण बघू शकता. तर चला, टॅटूला सुरुवात करूया आता आपण. Tattoo मित्राला काढायचं आहे आणि मी बसलोय तिथे.
हाय गाईज, तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर नक्की ब्लॉग बघा समोर. तर आमचा विषय आहे की आमच्या मित्राला tattoo काढायचा आहे. तर त्याच्या आधी आम्ही त्याच्या हातावरचे केस वगैरे क्लिनिंग करणार आहे. तर आम्ही चाललो आहे आता मेन्स वेअरमध्ये चाललेलो आहे. तर चला बघूया पुढे. तर बघू शकता, आम्ही आलो आहे आतमध्ये. तर निखिल भाऊ आमचं आता पेमेंट करतोय. झाले आमचं क्लिअर. बघू शकता, आम्ही आता ते केस क्लीन केलेत. तर आम्ही चाललोय राजदादाकडे टॅटोवाले. चला, आता दादाच्या घराजवळच आलोय राजदादाच्या. तर आता 2 मिनिटात आम्ही पोहोचतोय. तर घरी गेल्यावर तुम्हाला, राजदादाच्या घरी आलोय आम्ही, त्यांची बाईक. तर चला, tattoo काढायला कृष्णाचा काढायचा आहे.
तर बघू शकता आपले आर्टिस्ट राजदादा.
पैसे नाही आपले युट्यूबचे पैसे आले की मग tattoo direct पुऱ्या अंगावरच काढायचा आहे.
पैसे दिले असते मी पैसे. काय काय काढायचं सांग.
अंगावर tattoo काढायचा आहे पुऱ्या.
रोमन रेन्स काढतो का?
हा.
तर सुरुवात झाली आहे tattoo काढायला. राजदादा आणि आमचा रितेश बसलेला आहे. तर बघू शकता, सध्या तर नेमकी सुरुवात केली. तर कृष्णा याच्या हातावर आणि राधा कोणाच्या हातावर हे काही माहिती नाही आहे, पण राधा कृष्णाचा खूप मोठा तो भक्त आहे. तर चला.
तर टॅटूला थोडा वेळच लागेल, एक तासभर. तर हे माझं ऑनलाईन लेक्चर चालू आहे इथे. हे मी निवांत बसलोय आणि हा पण बसलाय इकडे साई. तर थोड्या वेळाने होईलच tattoo, तरी पण अर्धा तास लागेल. तर रितेश, काही इमर्जन्सी वगैरे लागली तर असून तर सांग, दादा सोडतील तुला 2 मिनिटासाठी.
फोटो बिटो काढा. हा.
तर हे बघू शकता, हे फक्त tattoo बघायसाठी आला आहे. बघा ना कसं बघतो. लय हसू नको.
कामाला नाही का गेला?
हे कसं वाटतंय रितेश?
हा सर, बोला ना, काय आहे? सर, हा ना, मला पण येत नाही हो, मी जरा बिझी.
अरे, तसं नका रे सर.
सर नाही.
सर किती तरी रे.
चेष्टा वगैरे नाही करणार.
सर सर असते.
सर, गुरु आपल्या इथे आहे.
गुरु गुरु असते रे. सायनी केला.
गुरु आपल्या इथे आहे. तर फायनली tattoo आमचा फायनल झालेला आहे.
मोराचा पंखच काढला असता मोठा तर बाहेर नसता.
tattoo बघू शकता.
नाही ना.
कसं काय?
तर त्याला ही डिझाईन पाहिजे. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाहीये आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट करा आणि ब्लॉग एन्जॉय करा.